बीड घोषणांचा पाऊस नको योग्य मदत द्या शेतक्याची मागणी मंत्री धनंजय मुंडेंकडून गेवराई तालुक्यातील नुकसानग्रस्त पिकांची पाहणी बीड जिल्ह्यातील सर्वच महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाल्याने शेती पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे जोमात आलेले पिके दोन दिवसांत झालेल्या पावसाने वाया गेले आहेत याचं नुकसानग्रस्त पिकांची पाहणी राज्याचे कृषीमंत्री आणि बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी केली यावेळी सर्वत्र पिकांचे नुकसान झाले आहे त्यामुळे सरस्कट नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे त्यामुळे फक्त शेतकऱ्यांच्या मोटारी ठिबक गुरे यांची हानी झाली असेल त्यांचे पंचनामे होतील असे कृषीमंत्री मुंडे यांनी सांगितले पाहणी दौ आमच्यावर आत्महत्येची वेळ आली अशी व्यस्था शेतक्यांनी मुंडे यांच्यासमोर मांडली यावेळी आत्महत्या करू नकामी आणि सरकार तुमच्या पाठीशी आहे असे धनंजय मुंडे यांनी शेतक्यांना सांगितले कृषीमंत्री मुंडे हे तालुक्यातील लोणावळा गावात नुकसानग्रस्त पिकांची पाहणी करत होते यावेळी त्यांच्यासोबत जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष विजयसिंह पंडित महसूल कृषी व पोलीस प्रशासन होते जिल्ह्यामध्ये किती हेक्टर नुकसान झालं शेतकऱ्यांचं आणि शेतकऱ्याला तात्काळ सर्व बीड जिल्ह्यामध्ये पूर्ण पिकाचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे संबंध जिल्हा हा अतिवृष्टीमध्ये झालेला आहे जिल्ह्यातले सर्वच्या सर्व मंडळ हे अतिवृष्टीग्रस्त म्हणून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेले आहेत त्यामुळं एक रुपया ज्या शेतकऱ्यांनी विमा भरलेला आहे त्यांना सुद्धा आता कंपनीला एस एम एस देऊन मोबाईल इंटिमेशन द्यायची गरज नाही ऑफलाईन दिली तरी त्या ठिकाणी पंचवीस टक्के अग्रिम तर पीक विमा कंपनीकडून तात्काळ मिळेलच त्याच्याबरोबर एनडीआरएफ एस डीआरएफच्या नाव सुद्धा मदत आम्ही या ठिकाणी म्हणून करणार आहे ज्याची जमीन खरडून गेल्यात त्याला सुद्धा मदत या ठिकाणी होणार आहे पंचनामे फक्त ज्याचे मोटर गेली पाईपलाय पाईप गेले ज्याचे ड्रीप गेले ज्याचे जनावर पशुधन या ठिकाणी गेलेले त्यांचेच पंचनामे होतील बाकी सरसकट मदत करावी लागेल असं अभूतपूर्व संकट या ठिकाणी आहे धन्यवाद साहेब आता प्रत्यक्षपणे तुम्ही इथं बघत आहात एक सुद्धा शेतकऱ्याचा असा प्लॉट नाही की ज्याच्यावरती हा व्हायरस म्हणा रोग म्हणा कुठला आला नाही कालपर्यंत आमची पिकं टवटवी दिसत होती पण आज अचानक काय झालं की आज पुरा शेतकरी हातात झालेला आहे शासनाने कितीही जो समजा मदत निधी दिला तरी तो सुद्धा आमच्या शेतकऱ्याला पुरणार नाही एवढं प्रचंड नुकसान आज आमच्या शेतकऱ्याची झालेलं आहे त्यामध्ये आमचा दोन हजार वीसचा विमा असेल दोन हजार तेवीसचा पीक विमा असेल आणि आत्ता जे काही नुकसान झालेलं आहे शासनाने कुठल्याही प्रकारच्या जाचक आटी न घालता आमच्या शेतकऱ्यांना सरसकट जी होईल ती मदत यावर्षी देण्यात यावी एवढी विनंती मी शासनाला करतो आणि तार, काय सांगाल की शेतकऱ्याचं एवढं नुकसान होतं शासन आश्वासन देते आहे मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्याला मिळत नाही यासाठी जे पालकमंत्री धनंजय मुंडे या ठिकाणी ते महाराष्ट्राचे कृषी मंत्री आहेत तर ते त्यांना काय विनंती कराल किंवा त्यांना काय सांगाल खरं तर साहेब आमच्यासाठी भाग्याची गोष्ट म्हणावं लागेल की आज या मराठवाड्यातील बीड जिल्ह्याला एक आपला हक्काचा कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून मिळालेला आहे माझी धनंजय मुंडे साहेबांना एवढीच विनंती राहील की आपल्या जिल्ह्याला बीड जिल्ह्याला होईल तेवढा न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी या कृषी मंत्री पदाचा त्यांनी या काळामध्ये करणं गरजेचं आहे कारण की आज या येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्याच्या आत्महत्या किती वाढतील हे काय आमच्या सांगणं शक्य नाही साहेब म्हणून धनंजय मुंडे साहेबाला एवढीच हात जोडून विनंती करतो की साहेब तुमच्या जेवढं निधी देता येईल तेवढा निधी तुम्ही द्या फक्त घोषणाचा पाऊस पडू नका कारण की माझा शेतकरी पुरता हातात झालेला आहे आज तो संपाण्याच्या मनस्थितीमध्ये आहे जर शेतकरी जिवंत ठेवायचा असेल तर साहेब तुम्ही तुमच्या कृषी मंत्री पदाचा योग्य वापर या आताच्या सिच्युएशनला करणं गरजेचं आहे मी एवढे धनंजय मुंडे साहेबाला कळकळीची विनंती करतो धन्यवाद